पाचवड बसस्थानकावर खड्डे पडून पाणी साठले आहे. या बसस्थानकावर नेहमीच वर्दळ असते. प्रत्येक भागातून येणारा माणूस हा पाचवडमध्ये खरेदीसाठी येत असतो. प्रत्येक वर्षी पाचवडकरांना या खड्ड्यांचा आणि साठलेल्या पाण्याचा सामना करावा लागत आहे. वारंवार पाचवड बसस्थानकाकडे व हायवे प्राधिकरणाकडे या संदर्भात तक्रार करून देखील खड्ड्यांचा प्रश्न मार्गी लागत नाही. पाचवड बसस्थानकामध्ये डांबरीकरण झाले आहे, परंतु गाड्या प्रवेश करतात त्या रस्त्यावरती मात्र मोठे खड्डे पडले आहेत. वाहन चालकांना या खड्ड्यांचा मोठा सामना करावा लागत आहे. मुंबई पुणेकडे जाणारी प्रवासीही रस्त्याच्या कडेला उभे असतात, त्यांना देखील या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. एसटीचे अधिकारी व हायवे प्राधिकरणाचे अधिकारी मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहेत.